नमस्कार, माइंड टॉकच्या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ जो आहे तो थोडासा माझ्या स्वभावाच्या विरुद्ध आहे असं मला वाटतं, कारण की जे मला खूप जवळून ओळखतात त्यांना थोडंसं आश्चर्य वाटेल हा व्हिडिओ मी जेव्हा बनवतोय. पण गोष्ट मनातली आहे आणि शेवटी आपल्या प्रगतीची आहे. तर हा व्हिडिओ जो आहे तो समजून घ्या आणि याच्यातल्या काही गोष्टी आपण जर अप्लाय केल्या तर जसं मला थोडीशी पीस, शांतता वाटते आहे तसं तुमच्याही जीवनात होऊ शकते असं मला वाटतं, म्हणून हा व्हिडिओ मी आज बनवतो आहे. तर झालं असं मधल्या कालावधीमध्ये की अनेक कॉन्टॅक्ट्स वाढत गेले किंवा खूप आधीचे कॉन्टॅक्ट्स वाढत गेले किंवा आधी जी काही कामं करत होतो त्यांचे कॉन्टॅक्ट्स वाढत गेले आणि नंतर मग मी ते काम करत नाही आहे किंवा मी ते केव्हा सोडलेलं आहे असं मी जेव्हा सांगायला सुरुवात केली तेव्हा अनेकांना त्या गोष्टीवर विश्वास नाही बसला. त्यामध्ये माझा वेळ पण खूप खर्च व्हायचा, मला म्हणावं तेवढं काही त्यातून काही आउटपुट निघायचं नाही. त्यानंतर मग असे काही व्यक्ती, मग ते ओळखीतून असतील की ज्यांना असं वाटायचं का मी खूप जास्त वेळ त्यांना द्यावा, त्यांना अटेन्शन द्यावं किंवा मग खूप जास्त क्लोज व्हावं किंवा ते क्लोज व्हायचा प्रयत्न करतोय. पण या सगळ्या गोष्टींचा जेव्हा विचार केला तेव्हा एक गोष्ट जाणवली की याच्यातून आपल्याला खूप मोठं नुकसान होतंय. आपण कमिटमेंट नाही देत पण आपलं बोलणं त्यांना कमिटमेंट वाटतं. त्यामुळे झालं असं की माझा खूप वेळ खर्च व्हायला लागला, माझी माझी मानसिक क्षमता जी आहे ही खूप जास्त माझी वापरली जाऊ लागली नको त्या ठिकाणी, आणि त्यामुळे माझी प्रॉडक्टिव्हिटी कमी झाली. आणि ही जेव्हा गोष्ट मी जाणवली मला, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की माझ्या घरच्या सर्वांनी आणि विशेष करून माझ्या आईने ही गोष्ट माझ्या निदर्शनास आणून दिली की ह्या गोष्टी घडत आहेत. आणि मी जेव्हा मागे वळून पाहिलं तेव्हा मला खरंच जाणवलं, मी खूप विचार केला त्या गोष्टींवरती आणि मी त्यांना सांगितलं की आत्ता मला खरंच वेळ नाही आहे, की मी नाही आत्ता तुम्हाला तेवढा वेळ देऊ शकत पूर्वीसारखा. तर त्यामुळे झालं असं की तरी काहींनी न ऐकलं माझं ती गोष्ट, काहींनी खूप समजदारपणे समजले की नाही ही गोष्ट खरी आहे म्हणून, पण अनेकांनी त्या गोष्टी दुर्लक्ष केलं किंवा मला खूप टाळलं किंवा मग मुद्दाम त्रास देण्यासाठी पुन्हा पुन्हा एस एम एस कर किंवा मग पुन्हा कॉल कर, परत परत विचार, काय झालेलं आहे, मग काय तब्येत बरी नाही का, काय, असं अनेक गोष्टी केल्या. आणि त्यानंतर मी एका गोष्टीवर ठाम झालो की खरंच आपल्याला पुढे जायचं असेल तर आपल्याला स्वतःचा विचार करणं फार गरजेचं आहे. की स्वतःचा अर्थ शोधा, मी कोण आहे, माझं काय काम आहे, मी जे करतो आहे ते आणि जे लोकांबरोबर मी राहतोय ते, ह्या सगळ्यांचा ताळमेळ कुठे बसतोय का. आणि ही गोष्ट काहींना खरंच खटकेल किंवा काहींना ही खूप जास्त अशी ॲग्रेसिव्हली वाटेल, पण शेवटी मी मनाचा निश्चय केला आणि जे माझ्या आजूबाजूच्या अनेक व्यक्ती जे समजदार होत्या त्यांनी मला स्पेस दिली, पण ज्यांनी मला स्पेस दिली नाही, ज्यांनी मला खूप गृहीत धरलं, मी ना इलाज म्हणून त्यांना ब्लॉक करायला सुरुवात केली.
आणि माझ्याकडे दुसरा इलाज नव्हता, कारण की एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण प्रत्येक वेळेला आपण कमिटेड नाही राहू शकत. आपण प्रत्येक वेळेला हसतमुख नजरेने किंवा हसतमुख चेहऱ्याने आपण सर्वांना समोर नाही जाऊ शकत. आपले पण काही प्लॅन असतात, आपला पण काही अभ्यास असतो, आपल्याला देखील स्वतःचा विचार करायचा असतो. आणि हे तुमच्या बाबतीत घडतं काही नक्की सांगा. अनेक जण मला मेसेज करतात, अनेक आपल्या सबस्क्रायबरपैकी सांगतात की माझा वेळ खूप खर्च होतोय किंवा अनेक लोक गृहीत धरायला लागलेत. हां, गृहीत धरणं हे हे फार चुकीचं आहे. आपण एखाद्या व्यक्तीला जेव्हा गृहीत धरतो ना, त्यावेळेला त्या व्यक्तीची मानसिकता आहे नाही आहे ह्या सगळ्यांचा विचार नाही केला जात. आणि कदाचित मग त्या व्यक्तीला ज्याला आपण गृहीत धरलेलं आहे त्याला या गोष्टी आवडत नसतील, त्याला स्वतःचा काहीतरी विचार आहे, त्याला स्वतःचं काहीतरी जीवन आहे आणि आपण कारण नसताना त्याच्या लाईफमध्ये इंटरफेअर करतो आहे. ह्या गोष्टी मला प्रकर्षाने जाणवल्या. अनेकांनी गृहीत धरलं मला आणि त्यामुळे माझी प्रॉडक्टिव्हिटी कमी झाली. याचा दुष्परिणाम जो आहे तो माझ्या वेळेवर झाला, जी वेळ फार महत्त्वाची आहे. म्हणजे असं म्हणतो ना आपण का तुम्ही वेळेची किंमत करा, वेळ तुमची किंमत करेल. मी त्या वेळेची किंमत करायला लागलो आणि असं करता करता खरंच आपण एक मला वाटतंय असं की काहीतरी आता चांगलं अचीव आपण करू शकतो आहोत, शकणार आहोत किंवा केलेलं आहे. या सगळ्या माध्यमातून जेव्हा मी अनेकांपासून म्हणजे टाइमपास करणाऱ्या लोकांपासून थोडक्यात किंवा ज्यांनी मला गृहीत धरलं होतं त्या लोकांपासून जेव्हा मी दूर झालो, त्यावेळेला माझ्या बाउंड्रीज मी आखल्या, त्यावेळेला एक गोष्ट घडली का मी हळूहळू हळू किंवा अनेक गोष्टींमध्ये असेल मी प्रगती करायला सुरुवात केली. मी माझं उदाहरण यासाठी देतो आहे कारण की मी फक्त तुम्हाला सांगितलं की हे करा हे करू नका, त्याला काही अर्थ राहणार नाही आहे. मी त्या गोष्टी केलेल्या आहेत, मी त्या गोष्टी फील केलेल्या आहेत आणि म्हणून मी तुम्हाला सांगू शकतो की खरं सांगतो की स्वतःचं जीवन, स्वतःच्या जीवनाचा अर्थ आपण शोधला पाहिजे. आपला वेळ कुठे खर्च होतोय याचा विचार करा. कारण नसताना आपण टाइमपास करतोय का, पार्टीज करतोय का, किंवा कारण नसताना तासन तास आपण कॉलवर बोलतोय का, हे कमी करा. तासन तास चॅट करतोय का, हे कमी करा. बघा तुम्हाला एक वेगळा अनुभव येणार आहे. आज मी जे काय बोलतोय ते खरं सांगतोय, मी मनापासून बोलतोय, कारण की मला ती गोष्ट आता दिसायला लागलेली आहे की खरंच मी काही गोष्टी म्हणतो ना आपण की खूप जास्त कठोरपणाने निर्णय घेतले, पण त्याचा रिझल्ट यायला लागलेला आहे आणि येतो आहे. स्वतःचा विचार करणं गरजेचं आहे आणि तो केलाच पाहिजे, तरच आपली प्रगती होणार आहे. आपला वेळ कुठे खर्च होतो हे पहा, आपला वेळ किती लोकांशी बोलण्यामध्ये त्याचा ऐकण्यामध्ये जातो हे पहा आणि स्वतःला आवर घाला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय नक्की सांगा. जास्त काय बोललो असेल तर खरंच माफ करा, पण मी मनापासून सांगतोय की जेव्हा मी या गोष्टी अप्लाय केल्या आज मला खूप शांत वाटतंय, हलकं वाटतंय, रिलॅक्स वाटतं आहे. डिसेंबर महिन्यामध्ये आपले जे कोर्सेस आहेत त्याविषयी माहिती हवी असेल तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करा. त्या ठिकाणी सी आर टू असं लिहून पाठवा, तुम्हाला त्याविषयीची माहिती देण्यात येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माइंड टॉकचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्ही देखील काही चेंजेस केलेले आहेत का किंवा करणार आहात का स्वतःच्या स्वभावामध्ये, हे नक्की सांगा. बघा, एक वेगळा आनंद आपल्याला मिळणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.